शहरमध्यमधून प्रचंड बहुमताने निवडून आल्याबद्दल आमदार देवेंद्र कोठे स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक झाले.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून दणदणीत विजय मिळवल्यानंतर देवेंद्र कोठे यांनी सर्वप्रथम अक्कलकोट इथल्या श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं आणि त्यांच्या चरणी ते नतमस्तक झाले. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं चेअरमन महेश इंगळे यांनी आमदार देवेंद्र कोठे यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कृपावस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. दरम्यान या प्रसंगी बोलताना नूतन आमदार देवेंद्र कोठे यांनी स्वामी समर्थांच्या कृपेनं आणि मतदारसंघातील जनतेच्या आपल्यावरील निष्ठेमुळे आपला विजय झाला. सर्वांच्या आशीर्वादानं आणि स्वामींच्या कृपेनं आपण विधानसभेत गेलो अशा भावना व्यक्त करताना त्यांनी मतदारसंघातील नागरिकांचा आणि स्वामी समर्थांचा आपण अत्यंत ऋणी असल्याचं यावेळी सांगितलं. या प्रसंगी प्रथमेश इंगळे, आत्माराम घाटगे, महेश गोगे, संपतराव शिंदे आदींसह अन्य मान्यवरांची तसंच भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.